आहे आणि त्या कृपेनं ते फळ आपण तोडून आणूया.
आयसे काणी पाय कोणी वचन जरी तुमचे मचिंद्रे ते मन, तरी आताची आणि तो तोडून पक्कपणी गुरु कृपे.
मग अशा प्रकारे कानिफनाथ सांगतात, हे गोरक्षनाथा, आता मी घेऊन येतो फळ, जे काही माझे गुरुची कृपा आहे, गुरुचं जे काही ज्ञान दिलेलं आहे आणि त्या ज्ञानानं मी ते फळ घेऊन येतो.
मग कवळोनी भस्माची मोठी विभक्तास्त्र जल्पे होती, त्यावरी आकर्षण मंत्र पोटी प्रेरिता झाला युक्तीने.
मग काय केलं कानिफनाथानं, विभक्त होण्यासाठी त्या झाडाला जे काही फळ लागलेलं आहे ते विभक्त कसं व्हावं याच्यासाठी ते अस्त्र टाकलं आणि आपल्याकडं कसं यावं याच्यासाठी ते अस्त्र टाकलं आणि ऑटोमॅटिक ते आंबे जे आहेत यांच्यापाशी येऊन पोहोचलेले आहेत.
विभक्त अस्त्र आकर्षणी प्रेरिता फेके भस्म काननी, तव ती पक्क फळे वृक्षावरुणी पुढे आली सर्वत्र.
मग ते भस्म टाकल्याबरोबर जे काही जेवढं पाडाला लागलेलं आंब होतं तेवढं सगळं आंब तुटलं आणि यांच्याकडे ते येऊन पडलेले आहेत.
मग ते शिष्य कटका सहित फळे बक्षिती मधुर व्यक्त, भक्षिल्या पूर्ण तृप्त क्षाळिले हात जीवनाने.
ते मग काय केलं, ते फळ जे आलेले आहेत ते ते गोरक्षनाथ आणि कानिफनाथ यांनी आणि यांच्या बरोबर जे काही त्यांचे जे काही सारथी जे सदस्य होतं आणि सगळ्यांनी मिळून ते आंब खाल्लं. आंब खाल्ल्यानंतर भरपूर असं पोट भरल्यानंतर त्यांचा हात जे आहे ते पाण्यानं धुतलेले आहेत.
आयसे झाली या पूर्ण प्रकरणी गोरक्ष विचारी आयसे मनी, मनी प्रताप दावीला मज लागोनी कानी पाने आपुला.
गोरक्षनाथाच्या मनामध्ये वाटलं, गोरक्षनाथाला वाटलं की बाबा कानिफनाथाने त्यांच्या गुरुचा चमत्कार दावलेला आहे, म्हणून करता आपण हे आता काय करावं.
तरी आपण आता यासी दाऊ विद्या चमत्कारासी, ऐसा विचार करुणी मानसी कानी पाते बोलतासे.
मग आता कानिफनाथ तुम्ही आणलेले आंबे खाल्लेले आहेत, आता माझं जे गुरु आहेत, माझ्या ज्या गुरुनी मला ज्ञान दिलेलं आहे आणि त्याची एक झलक मी तुम्हाला दाखवतो असं गोरक्षनाथ बोलत आहेत.
म्हणे तुम्ही केला पाहुणचार, तरी उत्तरा लागी उत्तर, आणि फळे बक्षोनी साचार चवीरशने मिरवावे.
मग आता काय केलं कानिफनाथा, तुम्ही आमचा पाहुणचार केलेला आहे, तुम्ही आणलेली फळ आपण खाल्लेली आहेत, आता मी जे काही चविष्ट फळ आणि